आम्ही मालवणी कोकणी, मालवणचा खारा पाणी नी.
आवश्यक खा वरण. I I घे. का तांदूळ भरले ना काय दगड भरले ना. I, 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 कंबाडा मॉडर्न गेला रे.
ए बबल्या, अरे हाय काय माय दे तुझ्या नादात माझं तंबाखू वाया गेलो.
अरे बाबल्या, अरे पण तू हय काय करतोस आधी माका सांग.
मी हाय ह्या आपला ह्या टाळी दी टाळी मी येऊ नाही देऊ शकत. अरे ह्या बावड्यात गेलोय मी.
जाऊ दे मरण दे. बावड्यात तू तर वरच्या आहेत रोज, बावड्यात काय करत?
होय, तर माझा एक काम होता तरी.
काय रे, काय काम होतं ता सांग.
हा माझा काय काम होता तो सोड, तू या खैसून येतं माका सांग.
अरे मी हयच गेलोय, माझा एक कामच होता.
खय गेलो?
हा तू तर कोणाक सांगायचंच नाही तर सांगते. हा
हा तुझं मेला कसा माहिती आहे काय?
हा
हा आषाढात रोपा खरपान गेली आणि बाकीची वाळाच वाहवान गेली. अरे ह्या काय काय चालला तुझा? मी कित्याक कोणाक मराक सांगतले?
नाही नाही माका माहिती आहे. मागच्या टायमात तू सांगलं, त्या शालग्याक सांगलं, शालग्यान गावाक सांगितल्यान आणि गावान माका येऊन सांगितल्यान.
हा तू काय शालग्यान सांगल्यान?
मग मग मग
तू काय सगळं शालग्यान सांगल्यान? अरे मी आता काय सांगले कोणाक सांगा नको, शालग्यान तुका सांगता म्हणजे लोकांका मी सांगताय त्यांका सांगा नको म्हणून, आणि ती तुका येऊन सांगतात का रे?
अरे असा देत रे, शालग्या तसा चांगला हा.
होय काय?
हा शालग्या चांगला हा. शालग्या बघितलंय ना की माझा कसा पाणी बाहेर पडतात आपला काळजाचा कसा पाणी पाणी होता रे.
हा ए काय चालला तुझा? पाणी पाणी होता रे मिळाल्या माय झाय तुझ्या तुंबलेलो त्याच एक नंबरचो.
हा? अरे अरे त्याची ती गुलाबी साडी बघून, गुलाबी साडी आणि
हा ए साडी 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 कारण माळीवर चढून जाऊ नको तुया.
अरे मी माडिये बिडिये खाई नाही जाणे, हयच असतंय खाली.
काय रे या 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 काय राखणीचो कोंबो घेऊन येलं की काय?
शिरा पडली मेल्या तुझ्या तोंडावरती.
हा
रेशन दुकानात राशन राखण्याचे कोंबडे मिळतात. हा मग
रेशनिंग वर गेलं तुया? रेशनिंग वर काय काय घेऊन इलं?
सांगतलंय पण कोणाक सांगायचं ना.
परत परत ताटात बोला नको तुया.
ये हय हय सांगते, हय लवकर ये रे, जवळ ये रे, अरे आणखी जरा जवळ ये.
हा हा हा
ह्याच्यात ना तांदूळ तांदूळ
काय माय जो एवढ्या चिकटान चिकटान बोलून माका सांगल्यान काय तर तांदूळ. अरे ते कसे दिले?
पिशवीत ना
शिरा पडली तुझ्या तोंडार कधी नाही ती. अरे माका दिसतात रे पिशवीतून दिले ते. मी तुका काय विचारतय आणि तू माका काय सांगत? अरे मी काय विचारतय तुका, कोणत्या भावान दिले?
तुलाच भावान.
शिरा पडली तुझ्या तोंडार. मी जातोय इथून, चल.